उम्र के हर पड़ाव पर बुद्ध देखा है, प्रणय तैरती नाव में बुद्ध देखा है. कल एक बूढ़ा दीक्षा भूमि पे कह रहा था मुझसे, कल एक बूढ़ा दीक्षा भूमि पर कह रहा था मुझसे, मैंने बुद्ध तो नहीं देखा मगर मेरे भीमराव में बुद्ध देखा है. दो दो लाइन गाना चाहूंगा बाबा साहब के गाने की, तो गौर फरमाइएगा. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. दुसरं गाणं याच्यातच घेतोय, पण तुम्हाला टाळ्यांची साथ द्यावी लागेल, ठीक आहे? तसं नाही, रिदम मध्ये. 1 2 1. खाकेत लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खरखट भत्ता, खजिती होती बाई मोठी. बाई माया भीमान, बाई माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. बाई माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मोळक्या झोपडीले होती बाई मोळकी पाटी, फाटक्या लुगड्याले होत्या बाई 17 गाठी. पोरग झालं साहेब नसून झालं साहेबीन, करतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेब नसून झालं साहेबीन, करतात ज्ञानाच्या गोष्टी. बाई माया भीमान, बाई माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. बाई माया भीमान, भीमान माय. पुढचं गाणं याच्यातच, हाच रिदम असू द्या, नाहीतर थांबा मी सांगतो मग.